नमस्कार मित्र हो, काल चांदवडजवळ ST बस आणि ट्रकचा अपघात होऊन 5-6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले. ह्या अपघाताला व मृत्यू तांडवाला जबाबदार कोण, ट्रक ड्रायव्हर की बस ड्रायव्हर, याची खात्रीलायक माहिती उपलब्ध नसली तरी ह्या निमित्ताने काही गोष्टी ठळकपणे नमूद कराव्याशा वाटतात, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. पहिली गोष्ट म्हणजे कुठल्याही हायवेवर बघा, ST buses अतिशय बेदरकारपणे चालवल्या जातात. STला स्क्रॅच पडला तर चालकाचे काही वैयक्तिक नुकसान होत नाही, मात्र एखाद्याच्या कारला डॅश लागला तर कार मालकाला मोठे नुकसान सोसावे लागते. सोबतच बसचा एक छोटासा धक्का कारला पलटी करू शकतो, त्यामुळे कार चालक तसे STपासून जरा जपूनच असतात. मात्र हायवेवर उतरताच बस चालकांच्या जणू अंगात येतं की काय, एवढं रॅश ड्रायव्हिंग बस चालक करू लागतात. स्पीड ब्रेकरची पर्वा न करणे, रॉंग साईडनी ओव्हरटेक करणे, कट मारणे वगैरे कॉमन प्रॅक्टिसेस झाले आहेत. आणि एवढं फास्ट चालवून हे लोक वेळेच्या आधी प्रवाशांना इच्छित स्थळी पोहोचवतात का, तर बिलकुल नाही. एक उदाहरण देतो. नाशिकहून पुण्याला जाणाऱ्या बसेस एवढ्या वेगाने अर्धा पल्ला पार पाडतात की असे वाटते की 3 तासामध्ये बस पुण्याला पोहोचेल. पण मग एखाद्या ढाब्यावर बस थांबते आणि चक्क तासभर तिथं टाइमपास केला जातो, कारण वेळेआधी पोहोचण्याची त्यांना मुभा नसते. अरे भावांनो, मग बस सावकाश चालवा ना, का स्वतःचा आणि इतरांचा जीव धोक्यात घालता? याचा अर्थ सर्वच बस ड्रायव्हर चुकीचे आहेत असे नाही. काही सन्माननीय अपवाद नक्कीच आहेत, जे वर्षानुवर्ष सुरक्षित सेवा देत आहेत, त्यांच्याविषयी मी आदराची भावना व्यक्त करतो. आता कालच्या अपघाताविषयी बोलायचं झालं तर बस अर्धी चिरली जाऊस्तोवर बस चालकाचा ब्रेक लागला नाही. याहून बसचा स्पीड किती अनकंट्रोलेबल असेल किंवा बस आणि ट्रकच्या स्पीडमध्ये किती तफावत असेल हे लक्षात येते. ट्रकवाल्याने कट मारला असे जरी गृहीत धरले तरी सकृतदर्शनी बसची चूक असल्याचे जाणवते, कारण बस ट्रकला पाठीमागून ठोकली आहे. अपघाताचे फोटो बघितल्यानंतर एक बाब प्रकर्षाने जाणवते की ट्रकची मागची बाजू फारशी डॅमेज झालेली नाही, परंतु बस मात्र अर्धी चिरली गेली. याचा अर्थ महामंडळाच्या बसेस म्हणजे निव्वळ एक पत्र्याचा तकलादू डबा आहे का? प्रवाशांच्या सुरक्षेची कुठली जबाबदारी महामंडळाला घ्यावीशी वाटत नाही? मी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तसेच परिवहन मंत्र्यांना एक पत्र लिहून पुढीलप्रमाणे विनंती करत आहे. 1. सर्व ST ड्रायव्हर्सचे नियमितपणे समुपदेशन करावे. त्यांना त्यांच्या कौटुंबिक, सामाजिक व व्यावसायिक जबाबदारीची नियमितपणे जाणीव करून द्यावी. 2. राज्यातल्या सर्व मुख्य महामार्गावर ST बसचं speed monitoring, lane discipline, speed breaker discipline इत्यादी बाबी एन्श्युअर करण्यासाठी स्वतंत्र सर्व्हेलन्स यंत्रणा उभारावी. आणि 3, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ST बसेसला सेफ्टी रेटिंग अनिवार्य करावं आणि प्रत्येक बसच्या दर्शनी भागावर रेटिंग स्टार्स ठळकपणे डिस्प्ले करावेत. ST प्रवाशांचे तसेच रोडवरच्या सर्वांचेच प्राण अनमोल आहेत. कोणाच्या बेफिकिरी वृत्तीमुळे जर निष्पाप प्रवाशांचा जीव जात असेल तर हे अतिशय चिंताजनक व संतापजनक आहे. सुरक्षित प्रवास, आरामदायी प्रवास, वक्तशीर प्रवास ह्या त्रिसूत्रीचं महामंडळाचे अधिकारी, कर्मचारी व चालक, वाहक यांनी सदैव स्मरण ठेवावे अशी मी या सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.